नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण SGच्या गाळ्यावरती आलोय. SGचा गाळा म्हणजे आपण प्रसिद्ध गाळा आहे असं आपल्याला मंडीतून दिसतं मित्रांनो. जवळपास हायेस्ट त्यांच्या पावत्या मंडीतून येत राहत्या. क्वालिटी बघा मित्रांनो, सुपर क्वालिटीचे माल हे पण टाकतात एक्सपोर्टसाठी, त्यांचं काम आहे. बघू शेतकऱ्यांना व्यापाऱ्याला विचारून बघू आजचा सरासरी काय रेट चालू आहे. तुम्ही बघू शकता आता सध्या एवढ्या गाड्या खाली व्हायचं काम चालू आहे. अशा प्रकारे आता गाळ्यावरती आपल्याला बघायला मिळते. बघू व्यापाऱ्याला शेतकऱ्याला विचारून बघू आजचा सरासरी काय रेट चालला, काय भावानी खाली झाले विचारू. सर नमस्कार. इकडे. नमस्कार, काय चालू आहे आजचे रेट, काय मंडी?
नमस्कार. SG Export 831 रुपयांनी खाली करू राहिले आज.
831 रुपयांनी पावत्या चालू आहे, खाली व्हायचा भाव आहे.
हा, खाली व्हायचं भाऊ 800, 850 रुपये.
हायेस्ट काय चालू आहे? हायेस्ट 850 रुपये हायेस्ट चालू आहे.
हा,
सरासरी मंडी टिकल का नाही?
सरासरी मंडी अजून 15 दिवस अशीच सरासरी राहील.
हां,
याच्या पुढं जर वाटलं समजा नाशिक गिरणारा चालू झाला, त्याच्यानंतर वणी चालू झाला तर अपडाऊनमध्ये मार्केट चालू.
हां, तुमच्या गाड्याविषयी थोडी माहिती सांगा, कारण कसं शेतकऱ्यांचं काही हे भ्रम होऊन गेला का तिकडून पावत्या जास्त देतात. बरेच शेतकरी बोलतात तिकडे येऊन गाळ्यावरती बाबा कशा प्रकारे माल.
नाही, माल 50 रुपये माल तुम्ही जर यांचा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल होता, यांची 850ची पावती होती, 20 रुपये कमी करून आज
हां, 831 रुपयांनी खाली झाली. काका कुठला माल आहे आपला? दावचवाडीचा. किती दिवसापासून खाली करते एसजीला?
यांना 15 दिवसापासून.
15 दिवसापासून. काय वाटतं गाड्या आल्यावर जास्त खडखड होती का काय, नेमकं काय प्रॉब्लेम?
चांगला असल्यावर नाही होत माल.
माल चांगला जर ग्रेडिंग चांगली असली तर काय अडचण येत नाही.
2 मिनिटं चला तुम्हाला दाखवतो माझ्याकडे.
चला, गुवाहाटी माल आहे का?
हा, बहुत चालला माल.
ग्रेडिंग चालू आहे घ्यायची?
हा, ग्रेडिंग दाखवा यांना.
करा ना, काय ग्रेडिंग काढी त्या काय नेमकं बस.
क्या निकलता है वो दिखाओ. हाँ, माल में क्या निकलता है दिखाओ. माल में प्रॉब्लम भी.
काय प्रॉब्लेम सांगा बरं याच्यामध्ये.
पिवळा माल आहे, पिवळा.
पिवळा दिसतो माल, पिवळा माल. काका काय भावाने आले? का शेतकरी कोण तुम्ही का?
तिकडे तिकडे काल नव्हतं आम्ही. 961.
961 रुपये. भाऊ काय भावाने चालू केले आज, काय भावाने खाली केले आपण?
800, 850, 830.
831 पर्यंत, 850 पर्यंत खाली. ठीक आहे, चालेल चालेल. सुपर क्वालिटी आहे मित्रांनो. मालाचा तुम्हाला माल कसा लागतो ते सांगा एकदा. म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटी म्हणजे कलर बिलर काय तसं साईज सांगा, म्हणजे कसं शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम जर आला तर
एक्सपोर्ट क्वालिटीचा माल लागतो आपल्याकडून बांगलादेश या साईडचा माल आहे.
या साईजचा या कलरचा माल.
1 रुपये कमी होणार नाही तुम्ही मिक्सिंगमध्ये म्हणा खाना तर मग तुम्ही या साईडचा माल आणला आज बी एक जे एक्सपोर्ट तुमचा 851, 100, 861, 871 रुपयेपर्यंत भाव देऊ राहिले.
हा ना, ठीक आहे, चालेल चालेल. बरोबर, ठीक आहे, चालेल.
850 पासून ते 71, 81 पर्यंत भाव चालू आहे.
सुपर क्वालिटीचा माल,
पूर्ण एक्सपोर्टचा माल खाली होतो, SG Export म्हणून.
एक्सपोर्टचा माल. हां
माझा फक्त एक अनुभव असा झालेला आहे शेतकऱ्यांचा, बाहेर मधल्या मंडीपेक्षा 30 रुपये फास्ट आज बी चालू आहे माझ्याकडे.
हां, बरोबर.
किती?
इतर गाड्यांपेक्षा?
इतर गाड्यांपेक्षा 30 ते 40 रुपये फास्ट आज बी चालू आहे. 831, 841ने माल खाली होऊन राहिला.
बरोबर.
तुम्ही शेतकरी वर्ग जो आहे, बीड, नारायण टेंभी, कारसूर, निफाड तालुक्यातले निम्मे गाव आहे आपल्या पिंपळगाव पंचकृषीत.
हां. हां. बरोबर.
पूर्ण तर पूर्ण माल माझ्याकडे खाली होतो. तरी शेतकरी बंधूंनी माझ्याकडे माल घेऊन या.
म्हणजे जर क्वालिटी चांगल्या प्रकारे एक्सपोर्ट क्वालिटी असेल तर त्याला नक्कीच चांगला भाव भेटेल बघतो आपल्याकडं.
चांगला भाव.
म्हणजे जो एक भ्रम झालाय मार्केटमध्ये की एसजीचे जास्त पावते देऊन ते जास्त कमी करतात, तसं तसा काही प्रकार नाही होत भाऊ आपल्याकडे.
आता तुमच्या डोळ्याने पाहिलं तुम्ही. तुम्ही स्वतः डोळ्याने पाहिला तर काय भाव खाली झाला?
बरोबर आहे. नाही नाही, बरोबर आहे. 650, 831, 841 पर्यंत आता आपल्या पावत्या दिसलेले आहे, काय अडचण नाही.
खाली झालेला आहे माल.
तर चालेल, काही ठीक नाही.
तुम्ही फक्त क्वालिटी आणा माझ्याकडं, क्वालिटीचे पैसे घ्या माझ्याकडे.
हां, क्वालिटीला पैसे. आपली आडत कोणती आहे?
समृद्धी.
समृद्धी आडत, काही अडचण नाही, चालेल, ठीक.
हां, जेव्हा 3 दिवसाआड पैसे भेटू राहिले, 3 दिवस आडणार तर पैसे देऊ राहिलो आम्ही लोकांनी.
बरोबर, चालेल.
एका दिवशी इकडे तिकडे होतं, पण शेतकऱ्यांचा विश्वास गेल्या 10 वर्षापासून संपादन केलेलं आहे समृद्धी आडतने आणि SG export.
बरोबर. SG export, ठीक आहे, चालेल.
आणि महाराष्ट्रीयन पोरगा फक्त SG एक्सपोर्टच आहे आजच्या घडीला.
हां, बरोबर आहे. महाराष्ट्रीयन, बाकी सगळे बाहेरची कंपनी आहे.
तर हां, सगळे बाहेरचे. आत्तापर्यंत लोकांना एक्सपोर्टचा भाव कळत नव्हता.
हां
ज्या दिवसापासून SG एक्सपोर्टने बांगलादेशला माल घ्यायला चालू केलं, त्या दिवसापासून लोकांना भाव कळायला लागला का काय भाव चालू आहे.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. मंडी थोडी टाईट होत राहते बुवा SGचे.
ज्या दिवशी SG एक्सपोर्टवाला बाहेर निघाला मंडीतून, 100 रुपयांनी मार्केट उतरत नाही तर तुम्ही अनुभव घ्या आता एवढ्यात जाऊन मंडीमध्ये.
हां हां, डाऊन होतं असं.
SG एक्सपोर्टवाला बाहेर निघाल्याबरोबर 100ने लावून होतं मार्केट.
हां ना,
हां,
ठीक आहे, चालेल, चला, काय अडचण नाही.
तरी शेतकऱ्यांना
शेतकरी बंधूंना चांगल्या चांगल्या प्रकारे जर माल असला तर सुपर क्वालिटीचा माल इथं खाली होतो आणि चांगल्या प्रकारे भाव पण मिळतो असं SG वाल्यांचं म्हणणं आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
दिलं का आज पावत्या दिल्या का नाही?
नाही, चालूच आहे ना. हे काय गाडीत घेऊन आलो आता, म्हटलं चल बाबा मी येतो सोबत.
हां हां, ठीक आहे. आता काय चालू आहे पावत्या?
आता पावत्या तेच 7:45 पर्यंत.
आता सुद्धा 1000 रुपयाची पावती चालू केली एक जे एक्सपोर्टवाल्याने.
1001 रुपयाची.
हा, अरे सामारची पावती आता बी पाहुणे 900 925च्या पावत्या चालू झाल्या.
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. आता हे खाली काय भाव होतील?
आता 9 9.5 रुपयेपर्यंत खाली होऊन जाते.
खाली होतील का? ठीक आहे. काय परिस्थिती भाऊ मंडीची आता सध्या?
डाऊन येणार.
ठीक आहे, चालेल.
या आणखी घ्या मॅनेजर.
मग घेऊन टाकू ना, सगळे घेऊन टाकू मग.
एक ट्रान्सपोर्टचे मालक आहे, यांचं हे घ्या, ट्रान्सपोर्टवाल्यांचं काय
ट्रान्सपोर्टचं माल
हो, सांगा तुमचं काही वक्तव्य काय आहे?
पद्धती.
नाही, ठीक आहे.
लाखाच्या गाड्या आणून उभे करते आमच्या.
हा ना. <laughs>
लोक पाहतील.